नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक.
माढा लोकसभा मतदारसंघाच्या दृष्टीने आता वेगाने घडामोडी घडत आहेत. शेतकरी कामगार पक्षाचे युवा नेतृत्व तथा मागील विधानसभा निवडणुकीतील आमदार शहाजीबापू पाटील यांना घाम फोडणारे डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी काल सात एप्रिल रोजी सकाळी ज्येष्ठ नेते शरद पवार यांची बारामती येथे जाऊन भेट घेतली. या भेटीत माढा लोकसभा मतदारसंघाबाबत सकारात्मक चर्चा झाल्याचे डॉक्टर देशमुख यांनी सांगितलं. भारतीय जनता पक्षाने उमेदवारीबाबत डावलल्याने माढा लोकसभा मतदारसंघातील बडे प्रस्थ मोहिते पाटील हे कमालीचे नाराज झाले आहेत. मोहिते पाटील यांनी कोणत्याही परिस्थितीमधून माढ्यातून लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्धार केला आहे. ते मतदारसंघात देखील फिरत आहेत. याशिवाय त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टीची उमेदवारी घ्यावी यासाठी त्यांच्या समर्थकांकडून दबाव देखील वाढत आहे. धैर्यशील मोहिते पाटील हे माढ्यातून लोकसभा निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत. तीच भूमिका जयसिंह मोहिते पाटील यांची आहे. मात्र आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे भाजपसोबत राहण्याच्या मानसिकतेत असल्याची माहिती आहे. मात्र जयसिंह मोहिते पाटील हे माढ्यातून लोकसभेची निवडणूक लढवण्याबाबत आमचं ठरलंय असे सांगत भाजपला इशारा देत आहेत. ज्येष्ठ नेते शरदचंद्र पवार यांना मुंबईत जाऊन धैर्यशील मोहिते पाटील हे देखील भेटले आहेत. मात्र यांच्यात काय बोलणे झाले त्याची माहिती मिळू शकली नसली तरी मोहिते पाटील कुटुंबातील सर्वांनीच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करावा असे पवारांनी सांगितल्याची माहिती आहे. मात्र त्याला अधिकृत दुजोरा मिळाला नाही. मोहिते पाटील यांचा राष्ट्रवादी प्रवेश लांबत असल्याने मोहिते पाटील समर्थक अस्वस्थ आहेत. त्यातच संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड यांनीही माढ्यातून लोकसभा निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवली आहे. त्यामुळे पाटील समर्थकांमध्ये अस्वस्थता वाढली आहे. दरम्यान शेतकरी कामगार पक्षही माढ्यातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे. सांगोल्याचे डॉक्टर अनिकेत देशमुख यांच्यासाठी हा मतदारसंघ सोडावा अशी मागणी शेकापचे जयंत पाटील, डॉ. बाबासाहेब देशमुख यांनी पवारांना भेटून केली आहे. दोन दिवसांपूर्वीच डॉ. बाबासाहेब देशमुख यांनी शरद पवार यांची भेट घेतली होती. त्यानंतर काल डॉ. अनिकेत यांनीही शरद पवार यांची बारामती येथे जाऊन गोविंद बागेत शरद पवार यांची भेट घेतली. या भेटीला माढा लोकसभा मतदारसंघा संघाबाबत सकारात्मक चर्चा झाल्याचे डॉ. अनिकेत देशमुख यांच्याकडून सांगण्यात आलं आहे. त्यामुळे माढ्यामध्ये मोहिते पाटील की देशमुख अशा चर्चा आता सुरू झाल्या आहेत.